थंडी वाढली, हिवाळा ऋतू आलाय ना, आणि मग काय स्किनचे प्रॉब्लेम सुरू. स्किन ड्राय होते, रखरखीत वाटते किंवा पायाला भेगा येतात, ओठसुद्धा ओलायला लागली, हे सगळे प्रॉब्लेम चालू झाले हो ना. तर चला मग आज मी तुम्हाला टिप्स सांगते काही असे जे आपल्या स्किनला मुलायम बनवतील आणि त्याचबरोबर हिवाळा आपल्याला सुखकारक वाटेल. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण छान राहणार त्याच वेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकू. त्यामुळं आपल्याला स्वतःच्या अगोदर काळजी घ्यायची आणि मग आपल्या परिवाराची आपण घेऊ शकणार. त्यामुळं आपण मस्त राहूया. तर चला मग आज काय आपल्याला हिवाळ्याबद्दल बोलायचं आहे. हिवाळा आलाय ना, थंडी वाढली, थोडीशी सुरुवातीला गुलाबी थंडी वाटली, पण आता कडकडीत थंडी वाटते ना. आणि मग बाहेर नकोसं वाटतं पडायला, व्यायाम नको वाटतं करायला, बाहेर वॉकिंग नको, कारण की थंडी खूप वाढली. आणि थंडीचा परिणाम कशावरती होतो? सर्वात प्रथम आपल्याला आपल्या स्किनवरती थंडीचा परिणाम वाटतो. म्हणजे आपली स्किन ड्राय पडते, कोरडी पडते आणि स्किन अशी वाईट वाईट दिसायला लागते, परत ओठ ओलायला लागतात, पायाला भेगा पडल्यात. तर मग आज मी तुम्हाला असे काही टिप्स देणार आहे जे घरगुती आहेत, आपण घरी बसून करू शकतो. तर सगळ्यात अगोदर मी सांगते, नंबर 1 वरती आपलं आहे खोबऱ्याचं तेल. मी जे टिप्स सांगणार आहे ना घरगुती आहेत आणि आपल्याला घरी बसल्या जागी स्वस्तामध्ये होतील असे टिप्स आहेत. तर त्याच्यामध्ये आहे आपला खोबरेल तेल. खोबरेल तेल जर आपण झोपताना आपल्या हातापायाला आणि जर आपल्या चेहऱ्याला लावलं ना, बऱ्यापैकी आपली स्किन ही ऑइली होईल, रखरखीत वाटणार नाही. आणि घरगुती असल्यामुळे आपल्याला टेन्शन येणार नाही की चला दुकानातनं आता संपलं आहे आपलं, जसं लोशन संपलं हे संपलं, वाटतं की अरे आज नाही लोशन संपलं, तसं काही प्रकार होणार नाही, कारण की आपल्या इथं नेहमीच पॅराशूटचा तेल म्हणजेच खोबरेल तेल हे अवेलेबल असतं. त्यामुळं खोबरेल तेल जर तुम्ही झोपताना दिवसा लावण्यापेक्षा जर तुम्ही रात्री लावून झोपलात तर आपल्याला खूप छान फायदा होईल. आपली स्किन जी आहे सकाळी उठल्यानंतर मऊ वाटेल आणि त्याचे रखरखीतपणा वाटणार नाही आपल्याला. त्यामुळं आपण हातापायाला वाटलंच तर तुम्ही चेहऱ्याला पण लावू शकता, त्यामुळं आपल्याला त्याचा पण चांगला फायदा होईल. त्यामुळं सगळ्यात अगोदर खोबरेल तेल, जेणेकरून सर्वसामान्य सगळ्यांनाच स्वस्त आणि मस्त असा अवेलेबल होईल आणि आपल्याला त्याचा छान फायदा होईल. आणि दुसऱ्या नंबरवरती आहे कोरफड.
कोरफडचं बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असतं की एक ब्युटी टिप्स म्हणून आपण कोरफडला बघतो, कारण की कोरफडमुळं आपल्याला खूप सारे फायदा होतात. आपल्या स्किनला एक शाईन येते, चमकदारपणा दिसतो, किंवा टॅन जर असेल टॅन पण बऱ्यापैकी कमी होतो. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मॉइश्चर पाहिजे असेल, चेहरा जर खूप ड्राय होत असेल, कोरडा कोरडा वाटत असेल, निस्तेज वाटत असेल, तर त्यासोबत तुम्ही कोरफडचा वापर करू शकता. आणि जो कोरफडचं जेल असेल ओके, पण सगळ्यात छान छान जर तुम्ही घरामध्ये कोरफड म्हणजे आपल्या छोट्याशा कुंडीमध्ये वगैरे जरी कोरफड लावली तर आपण ती कोरफड येऊन जाईल. म्हणजे कोरफडीचं झाड तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तर खूपच सुंदर, कारण की आपल्याला नॅचरली जो कोरफडीचा गर आहे तो जर मिळाला तर खूपच छान. त्यामुळं मग जर कोरफड आपण लावू शकला तर ओके, जर नाही तर मग जेलसुद्धा. पण जर ते कोरफड चा जेल आहे त्याच्यामध्ये जर आपण थोडंसं मध टाकून जर लावलं तर अजून खूप छान फायदा होईल त्याचा. आपली स्किन जी आहे शायनी वाटेल आणि बऱ्यापैकी आपला जो कोरडेपणा आहे तो आटोक्यामध्ये येईल. तर 3 नंबरवरती आहे आपली दुधावरची साय. सगळ्यात छान जर आता जसं मी सांगितलं रात्रीला तेल वगैरे लावून झोपू शकतात, त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या दुधावरची जी साय वगैरे येतं त्या साईमध्ये जर हळद टाकलं, म्हणजे जर टॅन जरा चेहरा वाटत असेल, जरा काळपट वाटत असेल, तर त्या साईमध्ये जर आपण हळद टाकून जर लावली तर अजून खूप छान रिझल्ट येतो आपल्याला. आणि जर वाटलं की नाही बाबा हळद नको, तर आपण फक्त ओनली ऑन आपली दुधावरची सायसुद्धा लावू शकतो. त्याच्यामुळं सुद्धा आपली स्किन एकदम नितळ अशी तुळतुळीत एकदम शायनी वाटेल आपल्याला, छान वाटेल. ती साय जर आपण ओठ फाटलेले असतील तर ओठांना जरी आपण लावलं तरी आपल्याला दुधाच्या साईचा खूप छान वापर आपण हिवाळ्यामध्ये करू शकतो. त्यामुळं घरगुती आहेत आणि हे सगळे उपाय आपण करू शकतो. आणि चौथ्या नंबरवरती आहे आपला जे आपण सकाळी उठल्याबरोबर करू शकतो तो उपाय म्हणजे कोमट दुधामध्ये हळद टाकून. जर जास्तच कोरडेपणा वाटत असेल तर आपण डायरेक्टली दुधाची साय लावू शकतो. पण जर हिवाळा चालू झाला आणि थोडंफार मला जाणवायला लागलं की माझी स्किन कोरडी होती आहे किंवा काळपटते, तर हा उपाय आपण करू शकतो की आपल्या जे कोमट दूध असतं म्हणजे रूम टेम्परेचरला जे दूध असतं, फ्रीजमधलं नाही आहे, तर रूम टेम्परेचरला जे दूध असतं त्याच्यामध्ये थोडंसं जर आपण हळद टाकून जरी लावलं ना तर आपली स्किन हे खूप छान मऊ अशी आपल्याला जाणवते. आणि जे हिवाळ्यामध्ये जे कोरडेपणाचे वगैरे आपल्याला त्रास होतात ते आपल्याला एवढे जाणवणार नाही जर आपण हे अशी छोटी मोठी काळजी घेतली तर. आणि 5 नंबरला आहे ग्लिसरीन.
ग्लिसरीनसुद्धा त्याच्यामधले असे घटक आहेत की आपल्या स्किनला एकदम मऊ बनवतात, मुलायम बनवतात. त्यामुळं ग्लिसरीन हे आपल्याला कुठल्या पण ब्युटी कॉस्मेटिकच्या दुकानावरती वगैरे आपल्याला ग्लिसरीन मिळून जाईल. तर ग्लिसरीन जरी आपण सकाळी उठल्यानंतर जसं बॉडी लोशन वगैरे लावतो तर त्याचबरोबर थोडासा ग्लिसरीन जरी घेऊन लावलं आपण तर कारण ते जास्त स्टिकी पण वाटत नाही. त्यामुळे जर सकाळी आंघोळ केल्यानंतर आपण जर आपल्या हातापायांना जर आपण ग्लिसरीन लावली ती तर तरी पण आपल्याला त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान येणार आहे. आणि त्याचबरोबर आता मी थोडंसं ओठाकडं वळते किंवा ओठ जेव्हा आपले जास्त फाटल्या जातात म्हणजे जे भेगा पडतात तर आता जे मी सगळे उपाय सांगितलेत ना, मी एक टिप सांगायला विसरले खरं, पण म्हणून सांगते मी आता जे काही उपाय सांगितलेत ना ते उपाय जर आपण जे म्हणजे ड्राय स्किन असते आपली ते जर आपण काढून केली तर आपल्याला रिझल्ट छान भेटतो. म्हणजे जर तुमच्याकडे स्क्रब वगैरे असेल स्क्रब करू शकते किंवा घरगुती स्क्रब म्हटलं तर मग जे आपल्या गव्हाचा कोंडा वगैरे असतो किंवा आपण तांदूळ असतं, तांदूळ जे मिक्सरला लावून त्याच्यासुद्धा आपण स्क्रब म्हणून वापर करू शकतो. ते जर थोडंसं आपण त्याचं स्क्रबिंग करून जर हे मॉइश्चरायझर असो, ऑइल असो, हे जर लावलं तर खूप छान आपल्याला अजून रिझल्ट येतो. तर मी सांगत होते ओठांचं, तर मग ओठांचा पण हाच प्रकार आहे. जे आपले स्किन ड्राय होते, व्हाईट व्हाईट आपल्याला आपल्या ओठांवरती दिसते आणि जर आपण त्याच्यावरतीच जर लिप बाम असू देत किंवा कुठलं मॉइश्चरायझर असू देत किंवा जे मी साय वगैरे सांगितलं ते जर आपण लावलं तर आपल्याला एवढा फायदा त्याचा होणार नाही आहे. कारण की त्याची जर आपण डेड स्किन काढलीच नाही तर आपल्याला त्याचा पाहिजे तसा फायदा होणार नाही. त्यामुळे जी आपली डेड स्किन आहे ती आपल्याला अगोदर काढायची. तर ओठांची डेड स्किन काढण्यासाठी स्क्रबिंग म्हणून तुम्ही वापरू शकता. थोडीशी खडी आपली साखर जी टोमॅटोवरती टाकून थोडंसं आपण आपल्या ओठांना लावू शकतो. ह्याचा जर वापर केला तर जे आपले डेड स्किन आहे ते निघून जाईल आणि त्याच्यावरती तुम्ही लिप बाम वगैरे लावू शकतो. आणि सगळ्यात छान अजून उपाय जर मी सांगितला एकदम घरगुती म्हटलं तर ज्यावेळेस आपण आंघोळीला जातो त्यावेळेस आपण पाण्याने म्हणजे गरम पाण्याच्या वाफेमुळं वगैरे कसं जे ते ओठावरची जी स्किन आहे ते मऊ होते. मग त्यावेळेस काय करतो आपण, काय करू शकतो आपण, जे आपला कॉटनचा कपडा वगैरे आहे त्याच्यामध्ये आपण असा बोट ठेवून आपल्या ओठांवरती असं रफ करू शकतो आणि जे आपले डेड स्किन आहे ती रफ केल्यामुळं ती निघून जाईल. आणि त्याच्यावरती मग तुम्हाला लिप बाम लावायचा असेल किंवा जर आपली घरगुती साय वगैरे लावायची असेल ती जर लावली तर तुम्हाला खूप छान रिझल्ट आपल्या ओठांसाठी पण येईल. तर अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगते ओठांसाठी. तर जे आपला डाळिंब असतं, डाळिंब किंवा आपला बीटाचा रस हे जर आपण आपल्या खोबरेल तेलामध्ये टाकलं आणि ते जर आपण आपल्या ओठांना थोडंसं चोळलं ना, त्याचासुद्धा खूप रिझल्ट छान येतो. एक तर जे ओठांना काळपटपणा झालेला असतो तो सुद्धा निघून जातो आणि आपले ओठ चांगले गुलाबी कलरचे दिसतात. तर हे सगळे टिप्स आपण हिवाळ्यामध्ये फॉलो करू. हे झाले आपले वरवरचे उपाय, म्हणजे वर आपण स्किनला करू शकतो. पण सगळ्यात मेन तर सांगायचं जर झालं तर मी सांगेल की ज्यावेळेस आपण आपल्या स्किनची वरून पण काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपल्या खाण्यापिण्यातून सुद्धा आपल्याला खूप छान नरिशमेंट मिळते. ते काळजी घेतली तरच आपल्याला अजून चांगले रिझल्ट येतात. जर आपण आतून खाण्यापिण्यावरती लक्ष दिलं तर जास्तीत जास्त आपल्याला हिवाळ्या, आता सध्याला हिवाळ्यामध्ये खरं तर खूप छान फळं वगैरे येतात, त्याचबरोबर आपल्याला ताजे ताजे हिरवीगार भाजी वगैरे मिळते. तर मग ज्याच्यातून आपल्याला जास्त पाण्याचं प्रमाण मिळेल ते आपल्याला खाण्यामध्ये आपल्याला घ्यायचे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सांगायची विसरली, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्याला पाणी जास्त प्यायचं आहे. आपल्याला वेळेवरती पाणी प्यायचं आहे. भले तुम्ही थोडं थोडंच प्या, पण आपल्या शरीराला पाण्याची गरज असते, प्रत्येक ऋतूमध्ये पाण्याची गरज असते, त्यामुळे आपल्याला पाणी प्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कोरडं कोरडं जास्त वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही जास्त पाणी प्या. आणि मी सांगत होते की आता आपल्याला जास्तीत जास्त फळे, भाज्या हे आपल्याला आपल्या खाण्यामध्ये आणायचे. जे जर आपल्याला एखाद्या वेळेस पाणीसारखं पिऊ वाटत नसेल तर मग जे लिंबू पाणी असतं किंवा फळांचा ज्यूस वगैरे असतो ते आपण घेऊ शकतो आणि आपल्या पाण्याचे लेवल मेंटेन व्यवस्थित ठेवू शकतो. त्याचबरोबर ड्रायफ्रूट असू देत. आता ड्राय पडणे म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्या स्किनमध्ये पाण्याचं आणि तेलाचं प्रमाण कमी झाल्यास आपल्या स्किन ड्राय पडू लागते. तर आपण जे आता बघितलं ह्याच्यातनं आपण पाणी मेंटेन करू शकतो, म्हणजे पाणी पिऊन असू दे, ज्यूस असू देत, पालेभाज्या असू देत, फळे असू देत, ह्याच्यातून आपण पाणी मेंटेन करू शकतो. पण त्याचबरोबर आपल्याला थोडंसं आपल्या शरीरामध्ये एक नरिशमेंट राहण्यासाठी ऑइलचा पण गरज आहे. तर खाण्यापिण्यातून आपण ऑइल म्हटलं तर मग जे ड्रायफ्रूट असते, जे तेलबिया आहेत, तीळ आहेत, त्याचबरोबर काजू, बदाम, अक्रोड हे सगळे जे आपले ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला आपल्या खाण्यामध्ये आणायचे आहेत. त्याच्यातून आपल्याला एक ऑइलचं जे प्रमाण आहे ते मेंटेन राहू शकेल. त्यामुळं आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट खायचे आहेत आणि आपल्या खाण्यापिण्यावरती पण आपल्याला खूप छान फोकस करून आपल्याला आपला ड्रायनेस पण आपल्याला घालवायचं आहे. त्यामुळं आपल्याला हा जर हे सगळे जर टिप्स आपण व्यवस्थित फॉलो केलं, जे शरीरावरती लावायचे प्रकार असू देत किंवा आपल्याला खाण्यातून जे प्रकार मी सांगितले ते असू देत, हे जर आपण दोन्ही प्रमाण व्यवस्थित जर हँडल केले तर आपल्याला हिवाळा एकदम सहजपणे सोपा वाटेल, छान वाटेल आणि ड्रायनेसपणाचा आपल्याला त्रास होणार नाही. त्यामुळं हे सगळे तुम्ही टिप्स फॉलो करा आणि जो आपला हिवाळा ऋतू आहे तो एन्जॉय करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी काही मदतीचा वाटला, म्हणजे तुमच्यासाठी काही हे टिप्स उपयोगाचे वाटले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ज्यावेळेस बेल आयकॉन दाबणार त्यावेळेस माझे व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि माझे व्हिडिओ आलेले त्या तुम्हाला कळून जाईल. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.